तू कुठं गेला होता इकडे?
इकडे पाईपलाईन फुटली होती, ती बसवाय गेलो होतो.
बस नुसते जोडाजोडीचे छोटे छोटे काम करत बस, नाही का? आपल्याला काही चांगलं करायचंच नाही. तुला माहिती आहे ना?
अरे काम काम आहे, मग छोटा असो मोठा असो.
हा, माझं कॉलेज संपत आले, दोन महिने राहिलेत आता फक्त. घरचे ऑलरेडी स्थळ आणायला सुरुवात केली आहे त्यांनी. काय करणार आहे आणि कसं सांगायचं मी तुझ्याविषयी त्यांना?
घरच्यांचं काय तर आपलं आपण एकामेकाला ओळखीतो, आपलं प्रेम आहे.
हा, प्रेम आहे, प्रेमाने पोट भरतं नाही का? आपण काहीतरी धंदा करावा, नोकरी करावी.
तो असं कधी भेटलं असं चांगलं बोलली, सरळ बोलली असं आहे का?
मग तू कधीतरी चांगले काम करत जा की.
चांगली कामं करायला मला बाहेर जावं लागत, पण मला तुला सोडून जायचं अपेक्षा नाही.
अरे जा ना, काय होतंय त्याला? हा, दोन चार महिने जर लांब राहिला तर काय फरक पडणार आहे का? कुठेतरी नोकरी कर, थोडा सेट हो, म्हणजे मला घरी बोलता येईल ना की असंच जायचं हात हलवत, आम्ही प्रेम करतो, आमचं लग्न लावून द्या.
तू असं कधी चांगली बोलली आणि माझं काहीतरी झालंय आणि माझा सकाळ दिवस चांगला चालू झालाय.
अरे मला नाही वाटत का तुझ्याशी चांगलं बोलावं, तू करतच नाही काही.
बरं मी मी काम केलं, आपण काय खाऊ शकत नाहीत का? आपण काय अडचण आहे?
हा, दगड खायची आपण लग्न झाल्यावर नाही का?
दगड खातेतच का तुमच्याकडे? दगडच खातेत?
मग आता तू कमवशीलच नाही, काही आणशीलच नाही घरात, तर मग काय खायचं आपण?
कमवला अजून लय टाइम आहे. ते घरचे आणले मग तुला की सगळ्याला हात थोडी म्हणायचं असतं.
हा, लई टाइम आहे.
आला बघितलं, त्यांचं दाखवायचं काम आहे, आपलं बघायचं काम आहे, नाही म्हणून सांगायचं काहीतरी कारण देऊन.
अरे बाबा, तर काहीतरी कारण तरी पाहिजे ना. असंच नको म्हणू का? त्यांना काहीतरी सांगायला नको?
मग मी तुला असं म्हणणं आहे का मी काहीतरी व्यवसाय टाकावा, पैसे लागतात त्याला, एवढे पैसे नाहीत माझ्याकडं.
मग काहीतरी गोळा करायचा, कुणाला तरी बोलायचं, छोट्यापासून तरी सुरुवात कर, नाही तर कंपनीत कर जॉब.
सावकाराकडे गेलो गहाण ठेवा म्हणतो काहीतरी, काय आता काय ठेवू? ही गाडी हप्त्यावर घेतली मी.
धंद्याचं नसन होत ना, नोकरी बघ एखादी. पण असं काही चालणार नाही, नाहीतर मग मी हो म्हणून देईल कुणाला तरी बघ.
तुझ्याच मनात आहे, तुझ्याच, तुलाच करायचंय कुणाबरोबर तरी लग्न.
म्हणूनच मी तुला रोज येऊन बोलते ना, काहीतरी कर काहीतरी कर म्हणून.
बरं मी करतो काहीतरी विचार करतो याच्यावर.
हम्म.
चल मी तुला सोडतो आता, आणि आणि तुम्हाला भेटायला यायचं मग.
हा, भे नुसतंच भेटायला येते, पण काही करून नाही आला ना तर बघ मग. तुझं काय करायचंय ना कामाचं ते कर.
हा हा करतो करतो मी करतो काहीतरी. बस बस बघ बरं, असं तो आपण गाडीवरती कसं शोभतोय नवरा बायको म्हणून किती भारी शोभतो.
हो, नुसतं शोभलं पाहिजे ना, केलं काय नको पाहिजे.
मला तो दगडच खायला जातो मुरमुऱ्या.
काय चाललंय तायडी?
हे काय चारा दिला?
तू ये त्याच्यामुळे जनावर आपली चांगली आहेत बुवा.
हम्म. <laughs>
शिक्षण वगैरे व्यवस्थित चाललंय ना तुझं?
चांगलं चाललंय की. आता काय फक्त दोन महिने राहिलेत, मग फायनल डन.
हा हा, म्हणजे तसलं शेवटचं वर्ष संपतंय म्हणायचं यंदा तुझं.
हा, ग्रॅज्युएट होते ना मी.
हा हा हा, आईला त्याच्यामुळेच तरी मी म्हणलं लोक एवढी का मागं लागल्यात.
<laughs> कशाला?
अगं तुला आतापर्यंत तीन चार स्थळ येऊन गेलेत, पण मी आपलं म्हणतोय पोरगी शिकती पोरगी शिकती, मी काय होच म्हणी ना त्यांना.
हा मग बरोबर आहे की अजून व्हायचंय ना.
आपण आता उरकतच आलंय की झालंय वर्ष संपलं की तुझं शिक्षण संपलं, मग काय करायचं?
अहो, ग्रॅज्युएशननी काय होतंय, मला पोस्ट ग्रॅज्युएशन करायचंय.
तसलं पोस्टाचं फिस्टाचं ग्रॅज्युएशन आहे ना ते लग्न झाले हो.
आपल्याला माहिती आहे का ते लोक कसे असणार आहेत, शिकू देणार आहेत की नाही? आपलं आधीच करून घ्यायचं म्हणजे मग नोकरी पाणी व्यवस्थित करता येते.
अगं मी कशाला येई, मी व्यवस्थित बोली करून घेतो, तू तसली काळजीच करू नको. तू आता लग्नाच्या तयारीला लाग, चांगली जागा बघतो मी आणि त्या लोकांना सरळ सरळ सांगून देणार माझी पोरगी लग्नानंतर शिकणार आहे.
अहो पण कशाला, आपण मी आता चांगलं चाललंय ना, मग अजून लग्नामुळे कमी जास्त झालं तर.
हे बघ, लग्न महत्वाचं आहे, शिक्षणापेक्षा लग्न का महत्वाचं आहे? तू चांगल्या घरात गेली पाहिजे. कसं आहे, योग्य वयात योग्य गोष्टी केल्या म्हणजे पुढे जाऊन आपल्याला काय अडचणी येत नाही. कसं आहे आपलं जागा चांगल्या येतात ना, आता नाही म्हणून नाही मी लागतो तयारीला, तू तवर तुझं शिक्षण उरकून घे आपला, आणि त्या लोकांना स्पष्ट सांगितलं काय हरकत आहे. बरं जा आता, उरक तुझी कामं. काय खपुर्डी आहे.
अजय काय चाललंय?
काय नाही बसले ते चुली मरा म्हणलं काटकी कुटकी करावं का ग?
तात्याला समजावून सांग ना, अजून शिक्षण पण नाही पूर्ण झालं, लागले लगेच माझ्या लग्नासाठी.
का मांडी घाल नीट, पालती मांडी काढ आणि मला नीट सांग. तुझ्या फायद्याचं सांगतोय तुझा पापा का वाईट सांगत?
अं, आजी पण मला शिक्षण घ्यायचंय ना, मग मध्येच कशाला लग्नाचं आणायचं बरं खूळ?
अगं पण आता शिक्षण हे किती राहिल्या दोन एक महिनं येता करता पाहुणं रावळ जाता येता होऊन जाते निघून दोन महिनं. त्यांना विचारू परत मोर्च शिकायचं असलं तुला तर.
हो पण ती लोक कशी असतात आपल्याला माहिती आहे का? आपण आपल्या घरी व्यवस्थित शिक्षण घेतलं मग म्हणजे मला नोकरी करता येईल ना. मला आताच नाही करायचंय ग लग्न.
तुझं म्हणणं खरं झालं, पण माझ्या मानाने माझा लेख करतोय ती प पदशीर करतोय. पहिल्या घासाला खडा मारायचा नाही. आला असलं त्याला विचारलं पुचारलं असलं तळ तर ती आलेलं घटना धरायची, होत असलं तर होऊन टाकायचं.
हम्म. तू आपल्या पोराचीच बाजू घे, मला नको समजून घेऊ.
अगं पण तसं नाही ताई,
मग कसं जा.
तसं नसतं. एकदा जर होकार दिला ना नकार ती कवर बी मग येऊन जा चालू राहती. तसं नाही करायचं. चांगलं थळ असले मला पटलं तरच तुला मी मी म्हणेन, तशी नाही देणार मी तुला.
बरं बाबा, तुमच्या दोघांचंच खरं, करा काय करायचं ते, जाते मी.
तू नको एवढी टेन्शन घेऊ, आम्हाला काळजीच नाही जणू टाकायची.
हम्म.
पाहुणं येते ना आता, तू व्यवस्थित सांगितलं ना तिला सगळं?
हा हा तिला म्हणलं ना, ती करतो ती नानून, पण म्हणलं नको अगं तुझा बाप सांगतोय तसं आई मग.
हा हा, राम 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 पाहुणं या, बसा बसा.
राम राम. बस.
काय मग, काय लय त्रास नाही झाला?
नाही, काय अडचण नाही, व्यवस्थित.
व्यवस्थित प्रवास? मी म्हणलं दुचाकीने येत आहे, म्हणलं आपलं उन्हात आणायचं काय कसं काय.
हा, तुमचा रोडच लय खराब हो.
सांगितलं सरपंचाला, करणार आहेत आता नवीन डांबरी एकदम.
मामा एवढी काय काळजी करायची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे ना, तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर.
अरे तू म्हणजे काय आपला आवडता बादशाह आहे ह्यो.
आणि हे माझा जोडीदार आहे.
जोडीदार आहे ना, मग काळजीच मिटली.
हा
एकाच कंपनीत आहेत आम्ही.
एकाच कंपनीत आहे का?
हम्म.
हायला हे चांगलं झालं मग, कारण याची कंपनी मी पाहिली होती एकदा, चांगली मोठी कंपनी.
हम्म.
आणि मग ही घ्या ना पोरीला बोलून, मग दाखवा आपण काय आहे, काय नाही ती.
हा हा बोलवतो. तायडे, ए तायडे, तुम्ही आपलं येळेत लग्न उरकले.
मग काय आहे?
हा
आता म्हणलं तीच साडू साडू हवा. हा, मग काय आहे?
बस. नाही पण कसं आहे, ह्यो पोरगा म्हणजे ना आमच्या कुटुंबातला एकदम बोलका, त्यामुळे ना आपल्या माणसांचा परिचय होत राहतो. बरं आता तुम्ही आहे ना एक सांगू का, काय असेल ते प्रश्न विचारायचे असतील विचारून घ्या.
हा, नाव तर माहिती आहे. शिक्षण काय झालं तिचं?
बी एस सी झालंय माझं.
बर. आणि जॉब करायचा का काय पुढं कसं आहे?
हो, ग्रॅज्युएशन नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं.
तिला तसलं ते पोस्टाच्या ग्रॅज्युएशनचा नादी तेवढं करून टाका तिचं.
बरं बरं, चालेल.
नाही बोलीच तशी केली होती मी, तिला शिकायची आवड आहे ना, म्हणलं काळजीच करू नको. आणि कसं आहे, हर्षदचा जोडीदार म्हणजे मला माहितीच होतं एकदम सुशिक्षित असणार, ते काय नाही म्हणणार आहे काय.
बरं बघ अजून काय विचारायचं असलं तर.
हा, एकटाच बोलायचं मला जरा.
एकटंच बोलायचंय का? बरं बरं जाऊन दे मामा त्यांना एकट्यात बोलायला.
बरं घ्या बोलून घ्या, जावा तुम्ही.
पोराची काय काळजी करू नका मामा.
आईला हर्षदराव, ही एकांतात बोलायची काय फॅशन निघली हो आजकाल?
हा अहो मामा आता तुम्हाला जाऊन काय माहितीच नाही.
काय?
आता ही विषय कसा आहे की बा पाच मिनिटाची भेट, पाच मिनिटाची भेटीवर लग्न जमवायचंय.
हा हा
मग त्यांना वाटतं आपलं थोडंफार बोलावा.
अच्छा अच्छा असं आहे का?
हा तुमचं तुमच्या तुमच्या टायमाला नव्हतं, तुम्ही केली मामाची पोरगी म्हणून, पण ते आता हेच जमाना आहे, पाच मिनिटं भेटावंच लागतं त्यांना.
पण आता हा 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 आईला म्हणजे हे बरं आहे, आम्हीच लहानपणी शिकवलंय त्यांना अनोळखी माणसाशी बोलायचं नाही, आणि आता लग्न जमवताना आम्हीच म्हणतोय या बोलून एकांतात.
हा मग ते आता ओळख झाली पाहिजे थोडीफार.
नाही कसं आहे, नवीन पिढी आहे, काय असतील त्यांचे आचार विचार द्यावा आणि यावान ती होईन.
होय ना.
आता अग्रीमेंटच करून येते ना बहुतेक.
कशामध्ये झालंय म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन?
माझं बी एस सी झालंय.
बी एस सी. आता पुढं?
पोस्ट ग्रॅज्युएशन करायचा विचार आहे, कारण मला पण कंपनीत जॉब करायचा आहे.
चांगलं आहे मग जॉब केलं तर. मी आय टी कंपनीत आहे, तसं काय पुन्हा जॉब लागेल चांगला.
हम्म. हो ना.
बाकी काय आवडीनिवडी?
हम्म. हम्म, बऱ्याच आहेत तसं. मला गायन करायला आवडतं, हम्म, डान्स करायला आवडतं.
बरं, चांगलं आहे.
तुम्हाला काय आवडतं?
मला फिरायला आवडतं,
<laughs> चांगलं आहे. तर
पण काय माहिती का, किती काय असलं ना फिरायला जात जाऊ आपण, तो काय प्रॉब्लेम नाही. पण कंपनीत असल्यामुळे घरी घरी पण लक्ष द्यावं लागतं ना.
हम्म,
मग शनिवार रविवार आपल्याला शेती करावं लागेल जाऊन.
हम्म. अहो, पाच दिवस जॉब करायचं तिथे आणि राहिलेले दोन दिवस तर आरामाला मिळतात ना. आणि तो ते दोन दिवस पण इकडे गावाला यायचं आणि शेतीची कामं करायची.
आता ते घरचं पण मलाच पाहावं लागतं ना.
अहो पण मग स्वतःला आराम कधी मिळणार? तुम्ही म्हणताय फिरायला जाऊ, कधी जाणार मग फिरायला आपण?
अरे प्रत्येक वेळेस नाही ना, एखाद्या वेळेस ठीक आहे ना.
अहो पण किती लोड असतो तो कामाचा, मला माहिती आहे. कसं काय जमणार आहे बरं?
आता इतके दिवस मी केलंच नाही का तवा, मी पण पाच दिवस काम करून घरीच जातो ना शनिवार रविवार.
अहो पण तिथलं पण घर बघायचं असतं.
सगळ्या कामात मदत करेल मी, पण ह्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज नाही करता येणार.
मग मला वाटतं की सध्या माझं पोस्ट ग्रॅज्युएशन होऊ द्या, त्याच्यानंतर बघूयात आपण.
बरं चालेल, काय अडचण नाही, तुझ्या मनाने.
हं.
जॉब तर काय मी पाहिनच.
हो चालेल ना.
ठीक आहे, मग जायचं.
हं.
चाल,
काय मग आजी केव्हा येते तू तिकडं?
काय आता जसं घडन तसं.
हा मा नाही, पण आई माझ्या नाराजच आहे बरं का.
कर
काय कळा ना, बोला ना आल्यापासून काय.
मग त्यांनी कुठं आपल्या मनावर ऐकले, त्याच्या मनावर पाहिली ना. त्यांनी केलं पळून लग्न, जी कराय ते केलं, त्याचे समाधान झाले.
बरं जाऊन दे मामा, पोरगी चांगली भेटली ना विषय संपला.
नाही काढायचं का उकरून अजून?
नाही राहून दे आता.
अहो, गप बसली होती, बसू दे ना तिला गप.
झालं तुमचं बोलणं?
झालं झालं.
बरं अं, एक काम करा तुम्ही, आपल्या भावकीतले दोन चार मामा ते घेऊन या एक दिवस तिकडे बघायला मग.
हा चालतंय की. आता काय पाहुण्यांचा होकार आला की आम्ही आहेच तिकडं मग.
नाही आमचा होकार आहे, काय अडचण नाही. मुल मुलगी पसंत आहे मला.
हो का रे?
चालतंय मग. आता आम्ही आहे ना आमच्या बावकीचा विचार घेतो आणि एक दिवस तुम्हाला फोन करून कळवतो कवा यायचंय ते.
बरं बरं चालतंय, सांगा मग.
चाल, येऊ का मग?
हा हा चालतंय चालतंय या.
येतो मग.
तुमचं झालं का बोलणं?
येतो, चल.
हा हा चला या.
नमस्कार.
सावकाश जा बरं का. आई कस काय वाटलं तुला स्थळ?
हं. बरं दिसतं पोरग बरं का, पण मुली तिली वागून बिगून घेतलं म्हणजे बरं होईल उद्या.
वागून राजबिंड पोरग काय दिसायला आहे का आपल्या खानदानात असलं पोरग? हा अरे म्हणजे एखादं तसला ते हिरोवानी दिसतोय का नाही? हा आणि कसं आहे आपल्या बाच्याचा जोडीदार आहे, एकत्र असतात दो रोज, काय चुकलं बिकलं एकमेकांचं सांभाळून घेत्यान.
हा हा हा, तसं ती बी आहे बराबर.
म्हणजे माझी तर डोळे झाकून तयारी आहे. शेती बीती चांगली आहे पोराला, नोकरी बी आहे, शेती बी आहे, अजून काय पाहिजे?
हा मग बरं झालं, तुला बी पटलंय ना. हं, जाऊ दे
हं.
पटलं म्हणजे मला तर काळजीच नाही तिची, ती तर होच म्हणणार.
काय नको. हा हा,
अहो मी त्यांना बोलली अजून माझं शिक्षण होऊ द्या पूर्ण, मग बघू म्हणून.
अगं शिक्षणाला तर ते म्हणले की.
नाही नाही, हा ती म्हणल्या आपल्या घरी सुद्धा आमची ताकद आहे शिकवायची, काय नको तशी काळजी करू.
हे बघ, मला वाटतं आता उगीच ताणून धरण्यात काय अर्थ नाही. ह्या स्थळाला सरळ हो म्हणून सांगून टाकावा.
अहो थांबा ना, तुम्हाला म्हणते मी सांगते म्हणून. आणि
का ग बाई?
हे बघ, मी काय तुझं लय ऐकून घेणार नाही. चांगली चांगली स्थळं डावाल ती का आता.
तुम्ही दोघं ना माझं कधी ऐकतच नाही.
अगं तू आजीचं ऐकना, बापाचं ऐकना, ऐकते तरी कोणाचं मग? गेली बाई पोरगी हात पाय आपटून, अरे काय भानगड आहे?
हॅलो.
हॅलो,
अरे नितीन, मी तुला बोलले होते ना.
बोल ना.
बघ.
का- काय झालं?
अरे पाहुणे आले होते आज बघायला मला.
मग आ- आणि तसंच असते तर त्याला काय तवा एवढं?
हा, तात्या इथं माझं लग्न फिक्स करायचं ठरवतात आहे. बघ, मी तुला बोलले होते तू काहीतरी कर म्हणून. आता मी काय करू सांग बरं.
येणार एक पळून तू?
नको रे, गावात बदनाम करायचंय का घरचं नाव? मला नाही तसं जमत पळायचं वगैरे. तू कर ना काहीतरी काम आणि बघ काय करता येईल ते, मला सांगू नको.
आता तुझं लग्न एका बाजूला आणि एका पंधरा दिवसात काय होणार आहे आता?
एका दिवसा मग मी किती दिवसाची म्हणत होती तुला काहीतरी कर काहीतरी कर, आता शेवटी झालं ना तसंच. हे बघ, तू काय करायचंय, कोणते प्रयत्न करायचे कर, पण मला काही सांगायचं नाही मला.
तू काय माहिती का, रडूनच नाटक करती. तुला नाही म्हणता येत नाही का काही कारण सांगून?
अरे बाबा किती कारण दिले मी. मी शिक्षणाचं कारण दिलंय, मला जॉब करायचं हे कारण दिले, सगळं बोलून मोकळे झाले, नाही ऐकत ते, मी काय करू?
आपण एक काम करू, भेटू आपण.
हे बघ, यावेळेस समजूत नाही काढायची हा माझी. काहीतरी करायचं आणि घरी येऊन बोलायचं, नाही तर मग आपलं तुटलंच समज.
तू एक काम कर, तुमच्या रान रानात पाठीमागच्या बाजूला येतो, तू लगेच ये.
हं, बरं ठीक आहे, जरा व्यवस्थित ये, घरचे सगळे आहे तिकडेच.
बर बर.
हम्म, ठेवते.
आली का? काय स्थळ आणि ते हे लावलंय तू तू म्हण ना मला शिकायचंय म्हणून.
मी लावलंय का ते? आता घरचे दमले आणि तुला पण सांगून दमले.
आळू बोल, तूच म्हणते नाही तर रानात येत. हम्म. का तुम्हाला ओरडा आले चिडाय आली?
मग काय करायचं मी?
तू एक काम कर, सरळ सरळ आपण पळून जाऊ. एक दहावीस हजाराचं मंगळसूत्र वन ग्रॅमचं घेऊ आणि तिकडे लग्न करू आनंदीत.
हा, एवढं झाल्यानंतर काय करायचं?
एक काम करू, तू ना एखाद्या चांगली शिकलेली, तू मॉलमध्ये कुठेतरी कामाला लाग, मी बी एखाद्या जागेवर कामाला लागतो. आपण वन रूम किचन लय झालं आपल्याला, आणि तो तिकडेच राहू.
मी मॉलमध्ये काम करायसाठी शिकले का? अरे कंपनीत काम करायचंय मला चांगल्या पोस्टवर.
आणि
तुला कंपनीत काम करायचं, तुला त्याच्याबरोबर लग्न करायचंय, माझ्याशी नाही करायचं तुला. तू फक्त माझं नाद मिटवाय आली, नाद.
नाद मिटवायला आली म्हणून एवढं रडू रडू सांगते ना तुला, काहीतरी कर काहीतरी कर म्हणून. आता शेवटी बघितलं ना, आज आले होते सगळे पाहुणे मला बघायला.
तुला करायचं ना लग्न? तुला करायचं लग्न? जा कर.
करायचंय म्हणजे मग आता बापाच्या समोर आडवं जायचं का?
बापाला बापा बापाला नाकाव टिचून आपण लग्न केलं पाहिजे, पळून गेलं पाहिजे.
हा, पण त्याच्यासाठी पहिले काहीतरी केलं पाहिजे ना, सेट झालं पाहिजे, कुठेतरी कमवतं राहिलं पाहिजे.
वय तो ना अजून आयुष्य पडलंय लय ल- त्याला काय तवा.
हा, चाळीस पन्नास वर्ष झाल्यावर करा मग नोकरी. आणि काय खायचं काय आपण? मंगळसूत्र करू दहा वीस हजाराचं.
मग नको आता दगडाचं नको करू आता बस. खायला काय लय नाही लागत आपल्याला, एवढं पोट मोठं नाही माझं.
हो,
आता तू तू शक
नुसते आश्वासनं द्यायची, आपण असं करू तसं करू, लय स्वप्न बघायची आणि करायचं काही नाही. नुसतं इकडे जा, पाईप जोड तिकडे.
काय तुला हातपाय दिलं नाही का? तुला डोकं दिलं नाही? तू करून दाखव की मी मी कर काय ल- मदत करू लागतो.
मग
नवऱ्यानेच आज करावंच काय ही काय तवा.
हा, मग घरची कामं सांगितली तेव्हा तर नाही जमत ना.
तू एक काम कर, तुझ्या पद्धतीने त्यांना सांग, करायचं असलं तर त्यांना म्हणायचं की मला आता लग्न नाही करायचं, मला शिकायचंय, आणि नंतर मग अजून दोन चार महिने थांब.
हा, मला सांगायचं असं कर तसं कर, पण मी तुला सांगतेय अरे बाबा कुठतरी नोकरी कर, कामाचं बघ, ते नाही जमत.
ए बाबा तू एवढं दोन तीन वर्ष विसरून गेली का माझं?
सगळं लक्षात आहे.
आणि मग तू काय असेल ते तसलं सांग, मला नको सांग.
बघ तुला बोलले होते मग अशीच फोनवर.
काय नुसतं बोट करण दगड खायला करतं म्हणा.
अरे का मारतो का मला?
मग किती वेळा सांगितलं का?
म्हणजे मग मी फोनवर तुला बोलली होती, यावेळेस माझी समजूत काढायची नाही, काहीतरी काम होत असेल.
आता तुला दोन महिन्यात कुठून पैसे आणणार मी? काय डाका टाकू काय कुठं?
मग मग आतापर्यंत का नाही केलं? आता डाका टाकू का म्हणतोय?
तू ना एक काम कर, तू एक सरळ सरळ आत्ता हाय असं आपण निघू तिकडं. कोणाला हाय एक नाही दोन नाही छू.
काही गरज नाही. मी तुला मगाशीच बोलले मला पळून जायचं नाहीये. त्यांचं नाव खराब करायचं का गावामध्ये?
अरे मग आता कळतंय तू या मनातच नाही लग्न करायचं. तू आलीच कशाला माझ्यापर्यंत? फक्त फक्त माझा टाइमपास केलाय.
आला ना परत आपल्या लाईनीवर. नाहीच करायचंय मला तुझ्याशी लग्न. तू हा असलं वागतो ना, कायम मला त्रास देतो.
अरे तू एक काय दुसरी भेटन मला हो, माझं अजून वय नाही झालेलं एवढं.
माहित आहे माहित आहे, म्हणून मला सांगतो ना, त्यांना सांग मला शिक्षण घ्यायचंय, मला हे करायचंय ते करायचंय. माहित आहे ना ती निघून जाईल म्हणून हातून.
ए जा रे जा, कोणावर लग्न करायचं त्याच्यावर कर जा.
हा करणारच आहे, तुला सांगून सांगून कंटाळले मी.
तोंड सुद्धा दाखवू नको, बघणार सुद्धा नाही मी.
हा जा तिकडे.
लय पाहुण्यांच्या गडबडीत यांना खायचं.
तात्या,
हा
पाहुण्यांना फोन करून सांगा
काय सांगायचं आता?
मुलीचा होकार आहे म्हणून.
म्हणजे तू तयार आहे लग्नाला?
हम्म, तयार आहे.
हायला पोरी, हे लय बरं केलं बघ तू. अगं माझी सुद्धा इच्छा होती एवढं चांगलं स्थळ भेटावं आपल्याला म्हणून. म- मी आहे ना आता पहिले आहे ना जाऊन आपल्या चुलत्याला सांगतो तुझ्या, हा, आणि त्यांना सांगतो की की लवकर साखरपुड्याची तयारी करा.
हम्म. हा पण दोन महिन्यानंतर माझी परीक्षा आहे.
अगं तुझी परीक्षा वगैरे सगळं होऊ दे, मी तयारीला तर लागू का नाही तवर?
हम्म.
आ, कसं आहे, लग्न म्हणजे आपल्याला एकदम धुमधडाक्यात करायचंय तुझं. माझी लई इच्छा होती बघ, एकुलती एक पोरगी आहे, असं लग्नाचा भार उडवतो ना अख्ख्या गावात परत दहा वर्ष असं झालं नाही पाहिजे.
हो हो हो, करू, चांगलंच करू.
चालतंय चालतंय, मी जातो आता, मग सांगून टाकतो सगळ्यांना मग.
हम्म.
हा,
ठीक आहे.
लय हुशार आहे पोरगी.
हो. चालेल.
उद्या सकाळी पुण्याला जाऊ बरं का आपण. अरे अरे थांब थांब,
काय झालं?
फोन आलाय,
कोण आहे?
साहेबांचा फोन होता. मी अं, बोलून येऊ का एक दोन मिनटं?
जा.
थांब बरं का इथंच मग तू.
हो, इथेच थांब.
हॅलो, हां सर बोला ना.
हॅलो, अरे संदीप, एक कामाचा काय गोंधळ घातलाय तू?
सर येणार होतो मी.
अरे येणार होतं म्हणजे इतके दिवस असतं का?
सर घरचं काम होतं थोडं म्हणून आलो होतो, येतो उद्या सकाळी.
कंपनी तुला घरचे काम करायचे पगार देते का ऑफिसचं काम करायचं पगार देते? इथं रिलीवरला तू काय सांगितलं नाही काय नाही, त्याला विचारलं तर ते पोरग माझंच तोंड बघत बसते.
सॉरी सर, थोडं काम होतं म्हणूनच राहिलेलो इथं.
अरे सॉरी वगैरे जाऊ दे, आता काय इथे घरी पाठवल्यावर येणार का तू कामाला? एक काम कर, तुझं काय असेल ते आजच्या आज आटप, आजच्या आज नाही आत्ताच आटप, आणि पुढच्या तीन तासात ऑफिस मध्ये ये इकडं. काय गोंधळ घालून ठेवता तुम्ही सगळा, काय अशी कामं करता का रे?
Sorry sir.
हा, लवकरात लवकर ये.
हो हो चालेल.
अरे वा, बऱ्याच दिवसांनी दिसले तू.
हम्म.
कसं चाललंय?
चांगलं चाललंय, एकदम जोरदार.
झालंय तुझ्या मनासारखं आहे ना?
झालं की.
का बरं थांबली एकटी तिथं?
काय जरा काम होतं त्यांना म्हणून थांबलोय.
तिकडे गेलेत का?
हम्म.
लय खुश असशील ना?
आहेच की. तुला सांगून काही फायदा झाला नाही, मग काय रडत बसू?
नाही आता दगडच खायला घालीत असेल तुला तेव.
तो दगड खाऊ घालू नाही तर काही पण, तुला काय करायचंय?
काय करायचंय मला तरी बघू दे ना, मी फोटो बघतो आता समोर बी बघाय भेटन का? ते पण दाखवायचं नाही, लाज वाटते दाखवायला.
ए तुझ्या ना ह्या बड्या बड्या बाता बंद कर.
बड्या बड्या बातच नाही, उलटी तू गेल्यापासून तर इतका सुखी झालोय मी. कटकट नाही काय नाही, मला बी भेटली एक गर्लफ्रेंड.
आता असंच म्हणावं लागणार आहे ना. मला माहिती आहे तू सगळं बनवून बनवून सांगणार आहे म्हणून सगळं. मी तुला ओळखत नाही का? पाच वर्ष राहिली तू.
तू मला जर ओळखलं असतं ना आज तू माझ्या बरं असती, कळलं का?
सांगून फरक पडत नाही. स्वतःची चुकी नाही दुसऱ्यांनाच ब्लेम करायचा.
ते आहेत का तुझे मिस्टर?
हा तेच आहे.
कोण आहे ते?
अ, काय नाही, इथे थांबली होती ना, त्यांना वाटलं गाडी खराब झाली की काय आपली, म्हणून विचारत होते.
नाही नाही, ओके सगळं आपलं.
हम्म.
बरं, आपल्या पुण्याला जावं लागेल.
काय?
हा, साहेबांचा फोन आला होता, आत्ताच्या आत्ता बोलवलं आहे.
अहो पण असं अचानक, आपण तिकडे प्रोग्रामला चाललो होतो ना आता.
नाही, आता सगळं कॅन्सल.
तुमचं असंच असतं वेळेवर. हम्म, चला मग आता काय.
चला, येऊ का मग? काय अडचण नाही.
Thank you बरं विचारलात तुम्ही.